आभार व्यक्त करतो की तुम्ही आलात आणि शिंदे सरावर तुमचं किती प्रेम आहे ते दिसून येते यातून, कारण की एवढ्या पावसात सगळेजण आहात इथे. आणि सरांना कुठे आहेत? या या समोर या. तर सरांना खूप सुद्धा शुभेच्छा हॉस्टेलबद्दल. आणि तुमच्या समजा जवळचे जे गावात राहतात विद्यार्थी, त्यांना मी सगळ्यांना म्हणतो की सगळेजण एकमेकाला सांगा कसं चेन बनली पाहिजे, म्युच्युअल टू म्युच्युअल झालं पाहिजे. आणि सरांचं हॉस्टेल आज साधना बॉईज आहे, उद्या साधना गर्ल्स झालं पाहिजे आणि सगळ्यांना चार पाच शाखा झाल्या पाहिजे आपल्या नांदेडमध्ये. आणि राहिला प्रश्न डायलॉगचा, तर आता बघा कसं झालंय, मी व्हिडिओ बनवतो बायकोसोबत. हा? आता बायको नाही सोबत. आणि हे कसं काय झालं, हे सरकारमुळे झालं बघा. आता लाडकी योजना नवीन चालू झाली, बायकोला आता नवऱ्याची गरज राहील नाही. 1500 रुपये महिन्याला भेटायले तर काय गरज आहे आता? वरून ST मध्ये अर्धा तिकीट. आणि नवऱ्याकडे जे घर, गाडी, शेती किती आहे त्यात सुद्धा अर्धा हिस्सा, म्हणजे आम्हाला काहीच नाही. म्हणून बायको तुम्ही तुमचे एकटे जा, जायचं जा, मला जेव्हा या वाटलं तेव्हा मी येते. <laughs> चला, बघत राहा व्हिडिओ, हसत राहा. आणि इथं आत्याबाई आहेत आपल्या साईडला बसलेल्या, त्यांचे डायलॉग म्हणजे खतरनाक राहतात. <laughs>
आवाज यायला का सगळ्याला? यायला की नाही? आत्याबाईच्याच आवाजात जोरात म्हणा की हो. हा, अच्छा, माझाच कमी आहे आता, व्हिडिओ मध्ये जास्त होते जरा. इथे एवढी पब्लिक बघून बाप रे, म्हणजे मला खूप जास्त आनंद झाला की एवढ्या पावसात पण सगळे वाट बघतायत. आणि पहिल्यांदा तर शिंदे सरांना खूप खूप शुभेच्छा हॉस्टेलबद्दल, की म्हणजे एक मिडल क्लास फॅमिलीतून येऊन चांगलं काम करतायत म्हणजे मुलांसाठी ते. आणि सर म्हणल्यासारखं खरंच गर्ल्स हॉस्टेल पण झालं पाहिजे. मुली म्हणतील मग आमच्यासाठी नाही का? तर बॉईज आपण हॉस्टेल एवढं फुल करू की गर्ल्स पण आपल्याला झालंच पाहिजे सरांचं. आणि आता मी माझ्या डायलॉगमध्ये एवढंच म्हणू शकते की दादाने एवढी मोठी बिल्डिंग बांधली, याच्यामध्ये तरी हिस्सा देते की नाही की दादा? दादाला आता हिस्सा घ्यावाच लागेल हॉस्टेलमध्ये सुद्धा, की आता दादानं बॉईजचं काढलं तर आत्याबाईला गर्ल्सचं तर का घ्यावं लागेल ना, हिस्सा नक्कीच घेईल आत्याबाई. तुम्ही असंच प्रेम करा, आपल्या व्हिडिओला असंच लाईक, कमेंट, शेअर करा, तुम्हाला आवडत असतील तर बरं. आता खूप जणांचा मेसेज येतो की फॉलो करत नाही पण बिग फॅन, बिग फॅन. मग तुम्ही फॉलोच नाही केलं तर बिग फॅन कसं? असं होऊ नये की मॅडम फोटो द्या, फोटो द्या, पण तुम्ही फॉलोच केलं नाही. याच्यातले कोण कोण मला फॉलो करतात? <laughs> हा, सगळे फॉलो करतात. नाही नाही, कळालं मला, ते पावसात थांबून तुम्ही वाट बघताय म्हणजे. खरंच thank you so much. आणि सरांना पुन्हा शुभेच्छा, thank you. असंच आत्याबाईवर प्रेम करा, आत्याबाई छान छान कॉन्टेंट आणि तुम्हाला घेऊन येईल आणि हसवण्याचा प्रयत्न करेल. Thank you, thank you.
आत्याबाई, सध्या पाऊस आणि पाणी
हिंग, हिंग. हाय का? हाय का? तुमच्या तरी जीवाला काही लाज आहे काय रे? हा. मला केदोळ झाला आणून बसले संदीप सरांना इथं. म्हणलं, बापू, मला जरासा शिरा फिरा असला तर बाजूला काढून दे. हे ना येतील तवा येतील. मी जेवायला म्हणून आलो. म्या कोणाची तेरवी सोडना, कोणाचं लगन सोडना, कोणाचं ढवाळ जेवण सोडना. जेवायला म्हणलं की कुठपर्यंत बी जातो. आता इथं जेवायला हाय म्हणल्यानं मी आलो बरं काय, नाही तर मी आलोच नसतो. पण आता इथं कळालं की बाबा साधना हॉस्टेलचं ओपनिंग बी हाय, नाही का? तर शाईला खूप खूप शुभेच्छा. हा, जसं घरात लेकरं मावना चले तसे हॉस्टेलमध्ये सुद्धा मावू नये. आणि गोरगरिबाची मदत कर बापू. आणि मला कधी सुनानं घराच्या बाहेर काढलं तर बसू दे जरासं मला. होय, तुमच्यातर्फे तेवढीच एक माझी इच्छा, बाकी काय. आणि धन्यवाद, तुम्ही असंच प्रेम करा. हा, बक्कळ पोरं येऊन चिटकले मला. काय सांगू तुम्हाला, म्या म्हणलं, अरे बाबा मारशाल मला र, मारशाल, जरासं दमन. हा, हॉस्टेल बघायला आलो, मला तिकडं दवाखाना बघायला नेशाल. धन्यवाद. सरनं बोलिलं मला इथं, त्याचे बी लई मनापासून आभार आणि तुमचे बी लई आभार. असंच प्रेम करीत राहा मायावर. Thank you.
हा दादा नानाकडूनच शिकलो आणि आता हे on the spot dialogue घ्यायचा म्हणलं, कोणता घेऊ ते पण विचार आहे, कारण खूप व्हिडिओ झाले. तर संदीप सरांना कॉंग्रॅच्युलेशन्स. ओके.
लग्नाचा घ्या, लग्नाचा डायलॉग, लग्नाचा डायलॉग. लग्नाचा घ्या की.
नानापेक्षा जोश तर तुमच्या जोश दिसायला.
धन्यवाद सर्व टीमचे. या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल कल्पना खानसोळे, आमच्या लाडक्या आत्याबाई यांचं या ठिकाणी संदीप शिंदे, मी संदीप शिंदे व साधना परिवार यांच्याकडून अनेक अनेक आभार मानतो. अविनाश खानसोळे यांचं पण या ठिकाणी मी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी कार्यक्रमाला आवर्जून आल्याबद्दल त्यांचे पण मी आभार मानतो. गजानन गिरी सर यांचे पण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल मानतो. तुषार भाऊ यांचे पण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल त्यांचे पण आणि एवढ्या पावसामध्ये थांबल्याबद्दल आपल्या सर्व जनतेचे पण आभार. पण आपण कोणी जायचं नाही, या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेऊन नंतर घरी जायचं आहे. आपण एवढा वेळ थांबलात, अजून आपण आमच्यासाठी 10 मिनिटं ऍडजस्ट करा. या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे.